मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सत्तेसाठी लाचार झाले असून मुस्लिमांचे लांगुलचालन करण्यात मग्न आहेत, अशी टीका भाजप नेते किरीट सोमय्या यांनी अमरावती येथे केली. सोमय्या हे मंगळवारी अमरावती दौऱ्यावर आले आहेत. अमरावती येथे घडलेल्या हिंसाचारानंतर सोमय्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करीत आहेत. या हिंसाचाराबाबत बोलताना सोमय्या म्हणाले, राज्य सरकारला त्यावर नियंत्रण ठेवता आले नाही. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात फरक आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी यास हिंसाचार म्हटले नसते. बाळासाहेब नेहमीच मुस्लिमांविरुद्ध चुकीचे करणाऱ्यांना रोखठोक भूमिका घेत असे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सत्तेसाठी लाचार झाले असून मुस्लिमांचे लांगुलचालन करण्यात मग्न आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात मोर्चे निघाले कसे? राज्य सरकारने त्याला समर्थन दिलेच कसे? असा प्रश्न सोमय्या यांनी उपस्थित केला. भाजप नेते सकाळी अमरावती शहराच्या एक दिवसीय दौऱ्यावर आले आहेत. सकाळी 11 वाजता त्यांनी ज्या भागात हिंसाचार घडला त्या ठिकाणी भेटी दिल्या. शहरातील सक्करसात परिसरातील शनी मंदिर व आजूबाजूच्या परिसरातील त्यांनी पाहणी केली. ज्या घरावर दगडफेक करण्यात आली होती त्या घराचीही पाहणी सोमय्या यांनी केली. त्यानंतर त्या ठिकाणच्या परिसरातील नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. घटनेच्या दिवशी मंदिराच्या ज्या पुजाऱ्याला मारहाण झाली होती त्याची आस्थेने चौकशी केली. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेदरम्यान ठाकरे सरकारवर चांगलाच प्रहार केला.
या भागात मुस्लिमांनी दंगल केली आणि उद्धव ठाकरे सरकारच्या समर्थनाने केली. हे जे नाही काँग्रेस आणि ठाकरेंचा शब्द आहे हिंसाचार, याला हिंसाचार म्हणतात. शनी मंदिराच्या पुजाऱ्यांना मारलं जातंय, एकाचा हात मोडला, एकाचा पाय मोडला. मी आता त्या ताईंच्या घरी गेलो, त्या घरात जाऊन त्यांना मारायची, म्हणजे ही हिंमत फक्त उद्धव ठाकरेंच्या राज्यातच येऊ शकते. आणि काय नाटक चालवलंय तुमच्या सगळ्या काँग्रेसच्या मंत्र्यांनी, हिंसाचार म्हणतात. काय झालं होतं त्रिपुरा, कुठली मस्जिद दाखवावी काँग्रेसच्या नेत्यांनी, राहुल गांधी पासून उद्धव ठाकरेंनी दाखवावी. त्या त्रिपुरात तर सपाट झाले, साफ झाले. आणि त्या त्रिपुराच्या नावाने आता महाराष्ट्रात मुस्लिम मतांसाठी तुम्ही हिंदूंवर वार करणार, शनी मंदिरांवर वार करणार, हनुमानजींच्या मंदिरावर वार करणार, एवढी हिंमत उद्धव ठाकरे साहेबांची होते. अरे थोडी तर लाज लज्जा असली पाहिजे. ते 92-93चा दंगलीत बाळासाहेब ठाकरे जमिनीवर रस्त्यावर आले होते हिंदूंना वाचवण्यासाठी. मी त्यावेळी तिथे होतो. आणि हे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाची खुर्ची वाचवण्यासाठी एवढं लांगुलचालन करणार हे आम्हाला मान्य नाही.
महाराष्ट्रात असं आम्ही चालू देणार नाही.
सोमय्या म्हणाले की माफियांचे सरकार आहे. कोल्हापूरला सरकारमधील मंत्री त्यांच्या जावयास कोट्यवधींची निविदा मंजूर करून देतो. तेथे जायचे म्हटलं तर मला रोखले जाते. येथे मोर्चे काढले जातात. येथे मी येणार म्हटलं की लगेच प्रतिबंध घातला जातो. हिंदूंची दुकाने फोडली जातात. अखेर ठाकरे सरकारला याची किंमत मोजावी लागणार, असे सोमय्या यांनी नमूद केले. पुढल्या काही दिवसात ठाकरे सरकारमधील 4 नेत्यांचे घोटाळे आणखी समोर येणार असल्याचेही ते यावेळी म्हणाले.
ठाकरे सरकारचे विभिन्न नेते इन्क्लुडिंग शरद पवार यांचे जे जावई शोध वोट बँकसाठी असतात, अल्पसंख्याक यांचा मतपेटीत वोटिंगमध्ये तीव्रता यावी म्हणून यांचे एक नेते म्हणाले की भाजप दंगा फैलवतोय कारण की उत्तर प्रदेशमध्ये मतं पाहिजे. दुसरा नेता असं सांगतोय हिंदू आक्रमक आहे, हिंदूंनी 13 तारखेला हिंसाचार केला. तिसरा नेता असं म्हणतो की 12 तारखेला जे झालं हे तर निर्दोष होतंय, हे तर त्यांच्या स्वतःच्या धार्मिक भावना होत्या, मस्जिद पेटवली गेली म्हणून ते रस्त्यावर आले. हे ठाकरे सरकारच करू शकते. हे तिन्ही प्रतिक्रिया ठाकरे सरकारच्या नेत्यांची, पण विसंगती बघा, विरोधाभास बघा. 12 तारखेला जे झालं त्याच्याबद्दल उद्धव ठाकरे, शरद पवार पासून यशोमती ठाकूर सगळे शांत आहे, मौन आहेत. आमचं असं म्हणणं आहे 13 तारखेला रिएक्शन आलं असेल काही ठिकाणी आणि त्यात कोणी समजा का IPCच्या अंतर्गत गुन्हा केला असेल तर सरकारने त्यांच्यापैकी अनेकांची अटक केलेलीच आहेत. भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आहे की आम्ही हे मानतो की या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्याची रक्षा केली पाहिजे. बीजेपी शिवसेना युती अनेक वर्ष हिंदुत्वाचा मूळ मुद्दा होता, बाकी पण मुद्दे असतातच, म्हणून त्या आधारावर हे जे 12 तारखेला झालं हे 12 तारखेपुरतं मर्यादित नाही असं किरीट सोमय्याचं स्पष्ट म्हणणं आहे. ही डिझाईन बाकी ठिकाणी ठाकरे सरकारच्या समर्थनाने मुकसंमतीने रजा अकादमी किंवा आणखीन संस्था परत घडवून आणू शकतात.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.